नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार हद्दीत पेट्रोलिंग करत असताना 21 डिसेंबर रोजी गोपनीय माहितीवरून अमरधाम रोड, कन्नमवार रोड पुलाखाली दोन जण गावठी कट्टा व धारदार हत्यारासह असल्याची माहिती मिळाली. तात्काळ सदर ठिकाणी जात अक्षय अविनाश जाधव व 19, राहणार जत्रा हॉटेलजवळ, आडगाव, नाशिक व त्याचा साथीदार विधी संघर्षित बालकास ताब्यात घेत त्यांच्याकडून देशी बनावटीचा कत्ता व एक लोखंडी कोयता हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, पोलीस हवालदार महेश नांदुर्डीकर, काळे, पवार, लोणारे, गायकवाड, पवार, देशमुख, बहीकर, वायकंडे, चितळकर, भोईर आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.